mahashivratri हे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ वद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात असून त्या रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, मोक्ष मिळतो, अशी शिवभक्तांची श्रद्धा आहे. चतुर्दशी 2 दिवसांत विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. प्रत्येक प्रांतानुसार त्या त्या ठिकाणी असणाऱ्या पद्धतीनुसार महाशिवरात्र साजरी केली जाते. देशभरात महाशिवरात्र सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. mahashivratri व्रतात निशीथकालाला महत्त्व असून या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. त्यामुळे 26 फेब्रुवारी 2025 च्या रात्री शिवपूजन करावे, असे सांगितले जात आहे. शिवाच्या पिंडीतून प्रक्षेपित होणारे तेज हे सर्वसामान्य पूजकाला पेलवणारे नसते. त्यामुळे शिवपिंडीचे दर्शन घेताना ते नंदीच्या दोन्ही शिंगातून घ्यावे, असे शास्त्र सांगते. पिंडीचे प्रत्यक्ष दर्शन घेताना पिंडी आणि नंदी यांच्यामध्ये उभे न राहता किंवा न बसता पिंडी आणि नंदी यांना जोडणाऱ्या रेषेच्या शेजारी बाजूला उभे राहावे, असे सांगितले जाते. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रदक्षिणा घालण्याचे शास्त्र. महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो भाविक देशभरातील विविध मंदिरात जाऊन शिवदर्शन घेतात. कोणत्याही शिवमंदिरात गेल्यावर अर्धीच प्रदक्षिणा घालावी, असे सांगितले जाते. शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखून दिली आहे तिला शिवनिर्माल्य असे म्हणतात. ते ओलांडून जाऊ नये, असे सांगितले जाते. शिवमंदिरात गेल्यावर एका बाजूने प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात करावी. जेथे शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते तेथून माघारी फिरावे आणि पुन्हा देवासमोर यावे. यानंतर दुसऱ्या बाजूने प्रदक्षिणेस सुरुवात करावी. पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते तेथपर्यंत जावे आणि परत मागे फिरून देवासमोर यावे. अशा पद्धतीने एक प्रदक्षिणा पूर्ण होते. अनेकदा एका बाजूने गेल्यावर शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते, तेथे वाट बंद केलेली असते. तेथून मागे फिरल्यानंतर देवासमोर येऊन नमस्कार करून अनेक जण प्रदक्षिणेतून बाहेर पडतात. दुसऱ्या बाजूने पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य असते, तेथे जात नाही. मात्र असे केल्यास प्रदक्षिणा अपूर्ण राहते, ती पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे योग्य पद्धतीने प्रदक्षिणा घालावी, असे सांगितले जाते. शिवाला बेलपत्र वाहण्याचे शास्त्र. शिवपूजनात बेलपत्र वाहण्याचा अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
तीन पाने असलेले, त्रिगुणाप्रमाणे असलेले, तीन डोळ्यांप्रमाणे असणारे, तीन जन्मांची पापे नष्ट करणारे असे हे बिलवदल शंकराला अर्पण करतात. बेलाचे पान शिवपिंडीवर उपडे वाहिल्यावर त्यातून निर्गुण स्तरावरील स्पंदने अधिक प्रमाणात प्रक्षेपित होतात. त्यामुळे बेलाच्या पानाचा भाविकाला अधिक लाभ होतो, अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीला दिवसभर भगवान शिवाचे नामस्मरण करा. शिवपिंडीला अभिषेक करा. अक्षता, पांढरी फुले, बेल अर्पण करून भगवान शंकराची पूजा करा. भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, सर्व मनोकामना पूर्ण होतील. कुमारिकांना मनासारखा वर मिळेल. विवाहित स्त्रियांचे सौभाग्य टिकेल, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. har har mahadev.